मोतीराम महाराजाला गोदावरी तीरथ आंघोळीला, मोतीराम महाराजाला गोदावरी तीरथ आंघोळीला. तीर्थ मोठ भारी जांभूळ बेटात राहतात ब्रह्मचारी, दया दुधाची आंघोळ त्यायला मोतीराम महाराजाला गोदावरी तीरथ आंघोळीला. श्रावण महिना दिवस गुरुवार चालला दे त्यांचा स्वर्गावर. श्रावण महिना दिवस गुरुवार चालला दे त्यांचा स्वर्गावर. अचितराव महाराज उभे कीर्तनाला, अचितराव महाराज उभे कीर्तनाला, सांभाळा ने माता माळ दिली तायला, सांभाळा ने माता माळ दिली तायला. गावाची गाव नेम त्यांचे दिले, गावाची गाव नेम त्यांचे दिले, काही कमी नाही त्यांच्या हरिभजनाला, काही कमी नाही त्यांच्या हरी कीर्तनाला. ऐसे संत महाराष्ट्राला, ऐसे संत महाराष्ट्राला, मोतीराम महाराजाला गोदावरी तीरथ आंघोळीला.